अरे बाबा, समोरात जाऊन बसलो तो यार.
आम्ही आत्ताच सी एम साहेबांना मेसेज केला आणि बावनकुळे साहेबांना पण केला का इथं सगळे ए- ए- लाखो लोक येईल आणि आम्ही तिकडे जर गेलो तर आणि इकडे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर ते कोण पाहणार? इकडे नेतृत्वच नाही आहे तर मग लोकांनी काही प्रॉब्लेम केले तर मोठी अडचण येऊ शकते. हे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून त्यांना पण ते शक्य, त्यांना पण ते अं, लक्षात अं, येऊ शकतंय. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं का तुमचा प्रतिनिधी इकडे पाठवा, आम्ही ज्या मागण्या केल्या त्याच्यातलं काय तुम्ही निर्णय घेऊ शकता, नाही घेऊ शकत, तसं पाठवा, म्हणजे आम्हाला निर्णय घ्यायला सोपं होईल ना.
उद्या सकाळचा किती वाजताचं नियोजन असणार? नागपूरला साधारणतः किती वाजता?
आठ ते नऊ वाजता निघू आम्ही इथून.
उद्याला महाएल्गार सभेला सभेला कोण कोण उपस्थित राहणार?
सभेला आता सगळेच राहणार. अं, राजूजी शेट्टी आहे, अजितदादा नवले आहे, तिकडे तुमचे वामनराव चटप आहे, विजय जावंधिया आहे, अं, प्रकाशजी पोहरे आहे, विठ्ठल पवार आहे, तुपकर आहे. जे संघटनेचे सगळे अं, सगळ्या पक्षीय जे संघटना आहे, शेतकरी संघटना खास करून बळीराजा संघटना असेल, हे सगळे येणार.